हे बघ, ही अशी मस्त आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला प्रवासाला जाताना बा काहीतरी सुकं सुकं वगैरे करून नेता येतं, 4-8 दिवस राहील असं चटण्या वगैरे. तर मला आज चटणी करायची आहे, एक 8 एक दिवस राहील अशी सुकी शेंगदाण्याची चटणी करणार आहे मी. चला तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते. आणि एकीकडे मी कढई ठेवली आहे तापायला, शेंगदाणे घेते, जरा जास्त करायची आहे मला चटणी. आता काही मोजून वगैरे घेत नाही मी शेंगदाणे, साधारण पाव किलो शेंगदाणे असतील. हो, एवढी चटणी करायची आहे मला. जरा एखादा खडा बिडा बघते काहीतरी शेंगदाण्यामध्ये, एखाद्या वेळेस चुकून खडा वगैरे जातो. भाजून घेते शेंगदाणे चांगले खरपूस असे मस्त. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे भाजले बघा. हो, आता हे गार होऊ देते चांगले, गार करून सालं काढून घेते. गार व्हायला जरा वेळ लागेल, तोपर्यंत मी हा बघा हा लसूण सोलून घेते. भरपूर लसूण घालणार आहे मी त्यात छान चटणी. शेंगदाणे गार होऊन सालं काढून घेते चांगली. सालं काढून घेतली चांगली शेंगदाण्याची, त्याची पुढची नाकं बिकं पण काढून घेतले स्वच्छ पाकडून. आता हे मिक्सरमधून काढून घेते. लसणाच्या पाकळ्या भरपूर लसूण घालणार आहे, जिरं, मीठ, तिखट आणि लसूण. लसूण सोलून घेतलं, शेंगदाणे बारीक करून घेते मी. जाडसरच करायचे शेंगदाणे, खूप बारीक नाही करायचे. आधी शेंगदाण्याचं कूट करून घेते, नंतर मग मी त्यात लसूण वगैरे मिक्स करणार आहे. हे बघा, हे असं आधी जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलं, अगदी बारीक पीठ पण नाही करायचं, जाडसर करून घेतलं. यातलं थोडंसं कूट काढून ठेवते मी. आता लसूण, तिखट, मीठ, जिरं घालून घेते. मीठ घालते बघा त्यात, मीठ घालते, जिरं आणि तिखट घालते.
एक चमचाभर जिरं घालते. आणि काश्मीरी लाल तिखट घालते, म्हणजे त्याने रंग छान येतो. काढून घेते मिक्सरमध्ये. हे बघ, हे असं काढून घेतलं. आता परत ते कूट घालते त्यात मी. फक्त चालू बंद चालू बंद 1-2 मिनटं करून घेते, कारण चटणी जरा अशी जाडसरच चांगली वाटते. थोडंसं एकदा फिरवून घेते. हे बघ, मस्त अशी चटणी झाली. ती अगदी बारीक नाही करायची, मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा. आणि काश्मीरी लाल तिखट टाकलं ना, त्याने अजून रंग छान येतो. चटणी अशी मस्त लाल जर दिसली की तोंडाला पाणी सुटतं, खावीशी वाटते. ही चटणी 15 दिवस सहज राहते. अगदी आपल्याला प्रवासात जायचं असलं तर अशी चटणी नक्कीच करून न्यावी. दाखवते तुम्हाला मी. हे बघ, मस्त अशी चटणी झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही 1 तास 2 तासांनी मुरली की छान लाल जर्द अजून चांगले दिसते.